हाय हॅलो नमस्कार सगळ्यांना, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या आणखीन एका नवीन आणि छानशा व्हिडिओमध्ये. तर आज आम्हाला जायचं आहे गावी. आज ही तारीख, आज वीस तारीख आहे. तर आज कालच जायचं होतं ॲक्च्युली, पण काल गाड्या कमी असल्यामुळं तिकीट नाही भेटलं. तर आम्हाला जायचं आहे आज. तर कारण असं आहे, त्या थोडंसं घराचं काम वगैरे पण चालू आहे आमचं आणि ते आता सुट्ट्यांमध्येच होणार आहे त्यामुळं. आणि आता पोरांना पण सुट्ट्या लागलेल्या आहेत. तर आता चालली पॅकिंग. माझं बाकीचं थोडं सगळं आवरून झालेलं आहे. तर आता करायची बॅग पॅक आणि काय थोडंसं एक्स्ट्राचं जे सामान आहे ना, भांडी मिक्सर वगैरे ते पण घेऊन जायचं आहे. आणि आणि झोपले तोपर्यंत बॅग पॅक करून घ्यायचे आहे मला. ते बघू शकता तुम्ही, स्वराजचा झोपला स्वराज. तर इकडे कपडे वगैरे काढून ठेवले, साड्या वगैरे सगळं. तर ते आता बॅगेमध्ये ठेवायच्यात व्यवस्थित घडी करून. तर ते व्यवस्थित बसवण्यासाठी यायला बसवलं इथं बारीक घड्या मारून ठेवण्यासाठी. <laughs> तर तेवढे आता माझे काढलेत, अजून स्वराजचे आणि अन्वीचे कपडे काढायचे. आणि इकडे झोपली. तर चला तर मग तुमच्यासोबत पण शेअर करतो गावाकडे जाण्याचा ब्लॉग. तर हे बघू शकता, इकडे घेतली मी बॅग भरण्यासाठी आणि ज्या आम्हाला साड्या लागणार होत्या त्या त्या साड्या काढून घेतल्या पहिल्यांदा. आणि हे कसं व्यवस्थित घडी घालून ठेवतात मग त्यामुळं सामान व्यवस्थित पण बसतं ते. तर इकडं अगोदर साड्या टाकून घेतल्या आणि नंतर नंतर त्यामध्ये ए गप आणू मध्ये मध्ये करते, त्यामुळं थोडं समजून घ्या. तर इकडं बघू शकता, पहिल्यांदा अगोदर साड्याच टाकून घेतल्यात, कारण नंतर त्यामध्ये टी व्ही ठेवायची होती, टी व्ही गावाकडे घेण्यासाठी. तर टी व्ही कशी त्याला म्हणजे आपल्या खोक्यामध्ये पॅक करायची म्हणले तर परत काय बाबू एक मिनिट, हां हाय हाय. तर खोक्यामध्ये पॅक करायचे म्हणलं तर भरपूर सामान होतं ऑलरेडी. तर टी व्हीला खोकं घेतलं असतं तर भरपूर सामान झालं असतं, त्यामुळं टी व्ही बॅगमध्ये ठेवली. त्यामुळं खाली अगोदर पूर्ण साड्या वगैरे टाकून घेतल्या आणि नंतर टी व्ही ठेवली. तशी ती भरपूर पॅक केलेली होती, पण म्हटलं मग मध्ये ठेवली तर कसं फुटण्याची वगैरे भीती नाही राहणार त्यामुळं. आणि परत नंतर बाकीचे कपडे वगैरे टाकून घेतले त्यामध्ये, साड्या वगैरे ज्या ज्या लागणार होत्या त्या यूज करण्याच्या. तर आता अजून स्वराजचे आणि अन्वीचे पण कपडे बाकी होते, पण एकाच बॅगमध्ये कपडे ठेवायचे असल्यामुळं लय बारीक घड्या घालून आणि व्यवस्थित ठेवावं लागतं त्यामुळं. आणि एवढे सगळे कपडे बसत पण नाही एका बॅगमध्ये. आणि दुसऱ्या एका बॅगमध्ये पूर्ण भांडी वगैरे होते जे माझ्याकडे होते ते गा एक्स्ट्रा, तर ते गावाला न्यायचे होते त्यामुळं. तर इकडं अनुचे कपडे बघत होते मी आणि त्या दिवशी डीमार्टवरनं पण कपडे आणलेले भरपूर, तर ते तुम्हाला दाखवलेच नाही मी. तर हे बघू शकते, हे यांनी काढलेले फ्रॉक वगैरे अनुला डीमार्टवरून आणलं.
हे सामान घेतलेले, हे रांगोळीच्या चाळण्या वगैरे हे रामनवमीच्या जत्रामध्ये घेतले होते मी. यो पडदा पण घेतला आहे गावाला आणण्यासाठी. कारण जास्त काही शॉपिंग नाही केली, थोडी थोडी जे मेन मेन कामाकामाचं असतं तेवढंच घेतलं. तर हे सर्व अनुचे कपडे होते आणि ती पॅन्ट वगैरे स्वराजची. तर ते तिचे कपडे कपडे एका पिशवीत ठेवले व्यवस्थित, म्हणजे एका पिशवीत असले ना असे वेगवेगळे कपडे ठेवले की मग लगेच सापडतात, नाही तर अख्खी बॅग विचकायला लागते. त्याच्यामुळे सगळ्यांचे कपडे असे वेगवेगळे ठेवते. साड्या वगैरे काय मोठ्या असतात त्यामुळे त्याचा काही प्रॉब्लेम नाही, पण हे छोटे छोटे अनुचे जे कपडे असतात ना ते लवकर सापडत नाही. कधी एखाद्या कपड्यात गुंतल्या गेल्या ना तर मग कपडे सापडत नाही बिलकुल. त्यामुळं तर इकडे तिचे डेली यूजचे कपडे पण काढत होते मी. आणि कपाटाची अवस्था बघू शकता आणि माझी पण बघू शकता तुम्ही. आणि इथं स्वराजचं चाललं होतं मध्ये मध्ये करणं. गावाला जायचं म्हटलं की खुशीच मावत नाही आमची. तर ते फ्रॉक वगैरे बघत होते मी, ते अनुला छोटे होतात कपडे ते, तर म्हटलं देऊन टाकेल कोणाला तरी. तर तिचे वापरतचे वापरातले कपडे, स्वराजचे पण रोजचे वापरातले कपडे.
हे बघा जरा आणू आणू गावाला जायचं जरा जास्तच हे करते आता. हे बघा अडीचशे नाटके सुरू झालेले आहे. बघा हे बिस्किट मागवली, जे जे आम्हाला न्यायचे ते बिस्किट मागवली. बघा हे स तुम्ही बघू शकता, ते बिस्किट मागवली आणि बाहेर दाखवले सगळ्यांना. आणि हे बघा नाटके सुरू झाले आहे. ती बघा आता मोबाईल जाऊन येते, बघू शकता तुम्ही पण. ती आता बॅगमध्ये झोपली आहे, बघा कशी झोपलेली आहे ती. बघा आता ती बघा बिस्किट घेते ती आणि हे करते आणि बाहेर दाखवते, बघू शकता तुम्ही. आणि मम्मा मम्मा करते ती. बघा आता फोडणार आहे ते, बघा फोडते कशी ती. असं फोडायचं नाही, नंतर फोडायचं. काही काही खाणार आहे आणि ही जास्त खाणार आहे आता, ही जास्त खाणार आहे जरा, त्याच्यामुळे आम्ही एवढे घेतले. बघू शकता तुम्ही, आत्ता आत्ता बघितले तुम्ही. तू मामाच्या घरी जाशील? हा मग काय करशील, काय करशील मग? अरे तू मामाच्या घरी जाशील ना, मग काय करशील? आ आता ती सांगत नाही, ती बिझी आहे जरा, त्याच्यामुळे. ते बघा बिस्किट हे करू आली ती. ते बघा कशी करते ते बघा.
मामाच्या घरी जायचं तुला? मामाच्या घरी जायचं का? ते आम्ही पण उठलेली आहे.
ए
ती आता हाय हाय करावी.
तिला हाय, तिकडे हाय कर, कर हाय कर, हाय कर सगळ्यांना हाय.
हाय कर.
आणू हाय कर ना. अरे घेऊ नको. आपलं खाऊ कुठे आहे? हे बघा आम्ही गावाला नेण्यासाठी खाऊ घेतलाय, बिस्किट वगैरे. हे कुठला Jim Jam biscuit, Oreo, Monaco, Crackjack, Bourbon आणि पार्लेजी. ते असते. काय काय घेतलं बाबू?
म्हणजे आपण सांगितलं नाही का?
अरे बापरे, कुठे चालली तू? कुठे चाललीस? अगं ये बाई, चला चला चला. हे कसे टाकायचे? ती पिशवी राहिली टाकायची. तर हे बघू शकता आता बॅग झालेली आहे पूर्ण भरून. इकडे येत ह्या बॅगमध्ये याच्यामध्ये सामान वगैरे आपलं मिक्सर आणि ते ठेवलंय. एक फॅन आहे, फॅनचे पाते काही त्यामध्ये बसले नाही ते, तर तो बॉक्स इकडे ठेवलाय मोठ्या बॅगमध्ये. आणू ठेव. आणि याच्यात छोटं मोठं मेकअपचं सामान ठेवलंय, त्याच्यामध्ये बांगड्या, म्हणजे छोटे छोटे बॉक्स कसे बरे पडतात, छोटे छोटे बॉक्स जरा बरे पडतात हे वरती करा.
हे बघा, मम्मीने सांगितलं होतं ना बा बांगडीचं, हे इथे.
तर याच्यात ठेवल्यात बांगड्या. तर मस्त अशी बॅग भरून झालेली आहे. ए नको काढू, अरे ती बॅग तू इथंच फोडशील त्या बांगड्या. हे काचेच्या बांगड्या आहे ना, म्हणून या बॉक्समध्ये ठेवल्यात, म्हणजे फुटायला नको. आणि आता अनुचं माझं थोडंसं सामान. तर ऐ उतर उतर उतर, इथं बघा काय चाललं. कुठं चालली तू? चला, तर झालेली आहे बॅग पॅक आमची. ती पिशवी वरून टाकायची काय याच्यात? हा. आणि अनुचे पप्पा एकटेच राहणार आहे, तर आम्ही सगळे गावाला चाललोय. ते नंतर येणार आहे मागून सुट्ट्या लागल्याच्या नंतर, त्यांना सुट्ट्या नाही अजून. तर स्वराज, मी आणि अन्वी आम्ही तिघच जण चाललोय. ही बॅग अशी वरती टाकून हे ठेवू खाऊ. तर एक दाखवायचं तुम्हाला. तर हे बघू शकता, हे असं घेतलंय मी, असं दाखवत म्हणजे सरळ दिसेल ते, श्री स्वामी समर्थ. तर हे घेतलंय मी रामनवमीच्या जत्रेमध्ये. आणि रामनवमीचा व्हिडिओ काढायला काही जमलं नाही, कारण गर्दी भरपूर होती त्यामुळं. आणि आणू आणि ते पण सोबत होते, त्याच्यामुळं काही व्हिडिओ म्हणजे घेतलेला थोडाफार, पण व्यवस्थित काही काढायला जमलं नाही व्हिडिओ त्यामुळं. आणि झालं असं की अनुच्या गळ्यातलं जे लॉकेट होतं ना, तर ते पण कोणीतरी कट केलं, पण ते काय झालं, धागा गेला निघून आणि लॉकेट तिच्या ड्रेसमध्ये अटकल्यामुळं लॉकेट भेटलं ते गणपतीचं. तर ते तसं झालं आणि त्यामुळं मग नंतर व्हिडिओ काही घ्यायला जमलं नाही. रामनवमीची खूप मोठी जत्रा असते इथे बेलापूरला.
हे बघू शकता. ए काय करते तू? आ कुठे चालली तू? कुठे चाललीस? ए अनु कुठे चाललीस? ए अनु बघा कशी झोपली.
उठ उठ, चेन लावायची.
चला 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 मामाच्या घरी जायचंय.
उठ उठ उठ
कुठे जायचंय? आणि कपाटाची अवस्था बघू शकता. आता त्याला आल्याच्या नंतरच बघू आपण, तोपर्यंत जसं आहे तसं आहे.
उठ ना आता. नव ना.
आणि कूलरचा आवाज येतो त्यामुळं थोडंसं आवाज इग्नोर करा, जास्त आवाज येईल तर, कारण गरम खूप होत आहे, खूप गरमी वाढले.
आव खाऊ का?
आणि माझा अवतार तर तसं तसंच आहे, मी अजून काही नाही केलं.
आव खाऊ का?
घरातलं सगळं आवरावरच चालू आहे, कपडे वगैरे सगळे.
आव खाऊ का? खाऊ का?
इकडे बघा यांचं काय चाललंय.
खाऊ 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 का? आव खाऊ का? आव खाऊ का? खाऊ का? पादे ना, पादे ना.
आता ह्यावेळेस खूप मोठी सुट्टी आहे, मोठ्या सुट्टीला चाललो आहे मी गावी. आता बघू आता किती दिवस काय, म्हणजे असं काही ठरलेलं नाही, जेवढ्या सुट्ट्या असेल तेवढ्या आता राहून येणार आहे मस्तपैकी. आणि आमचं घर पण गावाकडचं तुम्हाला दाखवेल कसं आहे कसं नाही. तर व्हिडिओ बघत राहा, गावाकडचे पण व्हिडिओ बनवत जाईल जसे जसे मला जमलं बनवायला तसं. चला तर मग आता बॅग झालेली आहे पॅक, सगळं झालेलं आहे आवरून. आता आम्हाला थोडंसं जायचं आहे बाहेर. तर हे बघू शकता इकडं पॅकिंग वगैरे झालेली आहे. आणि आता मी स्वयंपाक करायला घेतला आहे. तर इथं तुरीची डाळ शिजवून घेतली, तर फोडणीचं वरण करायचं आहे. इकडं भात ठेवला आहे आणि इकडं चपात्यांचं पीठ मळून घेतलं आहे. आणि आमची लाईट गेली आत्ताच, तर आणून झोपवायला घेतला तर ती उठली वाटते लगेच. तर आता हे सगळं परत मला भांडी वगैरे सगळं सगळं आवरायचं आहे, घरातला पसारा पण सगळं आवरून जाणं आहे. त्याच्यामुळं आता स्वयंपाक वगैरे करून घेते लवकर. तर आता भात झाला की लगेच चपात्या बनवून घेणार, तोपर्यंत डाळीला फोडणी द्यायची तयारी करून घेणार आहे. तर चला तर मग कंटिन्यू राहा, तुम्ही पण बघत राहा. अनुबाईच्या रोडनं चाललंय आमचं जेवण वगैरे सगळं झालेलं आहे, आवरून पण झालंय, बघू शकता मागं किचनचं भांडी वगैरे सगळं लादी पुसून. आणि आता आमची दोघांची तयारी झाली, अनुची तयारी चालू आहे आणि अनुची तयारी झाली की आम्ही निघणार आहे आता. तर चला तर तिची तयारी करून घेते.
पलीकडे.
किती झाले? रोड पण घ्या.
गावाला चाललोय.
नाही नाही नाही, आपण इथे का थांबलोय? पण पुढे जायला लागेल ना आपल्याला.
गेली
बाकी काय म्हणतो?
गेली
ए अनु, झोप नाही आली का?
काय नाही बाबा,
गेली गेली ना.
हो.
हा.
हो, आते आहे.
हे
ठेवू का?
<laughs> काय झालं का अनु? ए कुठे चालली? इकडे बघ, इकडे बघ अनु.
तिथं बघ, तिथं बघ, तिथं बघ.
हाय. बापरे, झोपली तू? अगं बाई ग, झोपली तू? झोपली पिल्लू, झोप आली, झोपी आली. चहा पाण्यासाठी थांबलेली आहे गाडी आता. इकडे अनु झोपली. स्वराज उठे. आणि आज आहे स्वराजचा बर्थडे, एकवीस एप्रिल. आज बर्थडे नाही का पोराचा? तर आता बघू, एक दीड तास लागला अजून. तर उतरलोय आम्ही आत्ताच आणि अविनाश गेला बॅग घेऊन गाडीवरती. आणि अनु बघा कुठे अनु? एक मिनिट. हे बघा अनुना आम्ही चाललोय चालत, इथं जवळच आहे त्यामुळं. चला आता घरी गेल्यावर बोलते तुमच्यासोबत. तर आलोय आम्ही घरी, आंघोळी बिंघोळी झाल्या आमच्या आणि जेवण पण झालंय. तर आजचा व्हिडिओ इथंच एंड करते. चला तर मग भेटूया आणखीन एका नवीन आणि छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय.